खर तर अशोक कांबळे त्यांच्या पक्षप्रवेशासाठी मी आज इथं आलेलो आहे. त्यांना आज पक्षप्रवेश झालेला आहे. पण आप्पाने तुम्हाला शुभ संदेश दिला, आप्पाने तुम्हाला आशीर्वाद दिला आणि भैयानी तुम्ही एका व्यासपीठावर आलात, ही खऱ्या अर्थानं मिरजकरांच्यातली जमेची बाब आहे. दोन भाऊ जेव्हा एकत्र येतात आणि एक विजन करतोय त्याला गोल लांब नसतो. तर तुम्ही दोघं वेगळे राहिलात, वेगळ्या विचारावर उभे राहिलात की विनाश लांब नसतो. तुम्हाला विनाशावर मात करायची असेल, चळवळीला मोठं करायचं असेल आणि आप्पाने हातात घेतलेला बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला झेंडा जर नगरपालिकेत लावायचा असेल तर तुम्हाला मनापासून मतभेद संपवावे लागते. कोण कुठं उभं राहिलाय, कोण कुठे निवडून येणार आहे यापेक्षा तुम्ही दोघे कसे निवडून याल याकडे तुमचं लक्ष जर अशोक लागलं तर तुमच्यासाठी युद्ध लांब नाही. अशोकरावांनी जोरावर तुम्ही आले, अशोकराव तुम्ही इथून स्वागत का करतोय? ती चळवळ गतिमान करायची आहे. तुमच्यासारख्या नेतृत्वाची या इथं गरज आहे आणि तुमच्यासारख्या नेतृत्व जर चळवळीपासून लांब गेलं तर चळवळ विक्रम होते. आणि म्हणून एक एक माणूस जोडण्यासाठी आपल्या चळवळीने आम्हाला ताकद दिलेली आहे. आम्ही सत्तेचे निर्माते आहोत, पण सत्तेच्या जवळ जाण्यासाठी आमच्या वाटा बंद आहे. कारण ज्यांना ज्यांना आम्हाला सोबत नेलं त्यांना ज्यांना वापरलेलं आहे. तर बघा, कुठेतरी करावे लागेल, कुठेतरी बाजी व्हावं लागेल, कुठेतरी उत्तर द्यावं लागेल. आणि म्हणून अशोकरावनं बगावत केलेली आहे. बगावत वो करता जिसके जिगर में दम होता है. आणि मी तुमच्या विरोधात जाणार बोललेलो नाही, पण बाबासाहेबांच्या चळवळीचा कार्यकर्ता, रामदास मानलेल्या कार्यकर्त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची, बाप बाप होत आहे. बापाला सोडून जर बाजूला गेलो तर आपली किंमत शून्य आहे. त्यामुळे बापाच्या सोबत राहणं हे आपल्यासाठी दंड प्राप्त आहे. आपल्याला येत्या काळामध्ये आता आम्ही बऱ्याचशा वेळी आता तुम्हाला सांगायचं झालं बरं का जगन्नाथजी, लवकरच आपण पश्चिम महाराष्ट्राची कार्यकारिणी सकट जिल्हा कार्यकारिणी बरखास्त करणार आहोत आणि येणाऱ्या निवडणुकीला तोंड देण्यासाठी सक्षम कार्यकर्त्यांसोबत देणार आहोत. गुलामाला नाही, आम्हाला गुलाम नको आहे. गुलामीला चोख उत्तर देणारा आणि बाबासाहेबांच्या तत्वज्ञानाला डोक्यात ठेवून लढणाऱ्या कार्यकर्त्याची गरज आहे.